नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पूजा स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर हे बघा, पावसाने हजेरी लावली आहे.
खूप जास्त पाऊस पडतोय बघा.
पाऊस पडत आहे, खूप छान वातावरण झालेलं आहे. खूप गरम होत होतं, आता एकदम थंड थंड वातावरण असं झाले. झाडांनी पण खूप आंघोळ केली छान. असं काहीसं वातावरण असतं पावसाळ्यात. हे बघा, खूप छान वाटत आहे.
किती सुंदर आंबे आले. एक पाडाला लागलेला आंबा सापडलेला आहे.
बघू.
हे बघ.
हा.
छान. आणि रिमझिम पाऊस पडतो तर सगळे झाड जसं काय आंघोळ केलं झाडांनी.
<laughs> किती छान वाटत ना?
किती सुंदर दिसत. हो, ते बघ ना, खूपच सुंदर वाटतं. वातावरण पण एकदम थंड वाटतं छान.
खूप पाऊस झाला आपल्याकडे की नाही?
हो हो. हे बघ, दोडके पण आलेले आहेत.
बनवू आपण भाजी उद्या.
हो, बनवूया ना.
आणि हे मोठे मोठे आहेत ना, हे बियांना ठेवलेत.
हो ना.
भरपूर सारे आहेत, बियासाठी ठेवलेत. हे बघा.
रॉकी, रॉकी चल घरी.
रॉकी पण आलाय का?
हा.
काय रे, तुझं काय काम आहे?
रॉकी, रॉकी चल घरी. रॉकी
<laughs> काय काम आहे रे?
चल.
ए रॉकी,
रॉकी काय काम आहे? चला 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 चला, चल बाबू.
<laughs> पाटी पाटी येतोय.
छान, खूपच सुंदर.
भारीच वाटत ना?
हे बघ ना, तिकडे किती छान वाटतं. खूपच सुंदर वाटते. आपण पायपानी तिथपर्यंत पाणी मारू शकत नाही ना.
सगळ्याच झाडांनी.
हो ना.
<laughs> कैऱ्या तर एकदम फ्रेश झाल्यात. हे बघा,
पप्पा पिकलेत का ग तुझे?
पप्पांनी काढल्यात ना त्या दोन. बघितलं कसं पाणी आहे बघा कैरीवर. खूप पाऊस झालाय बघा. सगळे झाड पानं बघा सगळे ओली आहेत. आम्ही ना लहान असताना काय करायचो, पाऊस येऊन गेला ना की पावसाचे म्हणजे झाडांवर ना पाणी असायचं. ते पाणी आम्ही फांटे असं झाडाच्या खाली उभं राहायचो आणि फांटे हलवायचो. असं खूप छान वाटायचं, असं पाणी पडायचं ना अंगावरती पानाचं, छान वाटायचं.
चल रॉकी चल. किती छान पाणी पडतं.
आता हा पिल्लू खाईल आपला.
<laughs> त्याला तर खूप आवडतं. हा.
नाही ना, खूपच छान. आमरस तर खूप छान वाटेल ग. पण अजून तीन चार पाहिजे ना.
हा बघा हा.
रॉकी, चल.
चला, पप्पांनी भारी काम केल्या, सगळे झाडं लावून.
<laughs>
हा?
आपल्या सर्वांना खायला भेटावं म्हणून ना.
की नाही, किती फळांचे झाड लावलेत त्यांनी.
संत्री, आंबा, आणखीन चिकू, आपल्या चिकूला पण.
पपई, सीताफळ, पेरू,
ते
मग वेगळ्या वेगळ्या प्रकारचे.
नैसर्गिक आणि न औषध फवारणी न टाकता आपल्याला हे फळं नॅचरल खायला मिळतात.
जांभूळ, नारळ.
हा ना. हा, जांभळं ते दाखव हो.
चला, पाऊस येतोय. बघा, पाऊस हातावर असं पडलाय. ए.
खूप पिकलेत.
दोन निघलेत की नाही?
हो, दोन.
रोज 2-3 दिवसाला निघतात आपल्या झाडाची पपया खायला, 2-3 दिवसाला.
हो ना. खूपच, आणि चवीला पण खूप सुंदर आहे.
या तुम्ही पण सगळे.
<laughs> हे बघ पूजा, किती सुंदर पपया निघले. पाठीच्या झाडातले निघले आपल्या.
भारीच आहेत.
खूपच गोड.
Without chemical.
हम्म. खूपच सुंदर.
कोणती फवारणी नाही, काय नाही.
आणि शरीराला पण खूप चांगलं असतं ते पपई खाल्लेली.
हा, भारीच आहेत. <laughs> आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, बघायची? चला दाखवते. धनटडान, हे बघा, खूप सारे आंबे काढलेत आम्ही. अजून इथे पण आहेत, हे दुसरे आंब्याचे आहेत. याचं तर बघायचं तुम्हाला. हे बघा, हातात बसत नाही एवढा मोठा आंबा आहे. हे बघा, केवढा मोठा मोठा आंबा आहे, बघितला? हे बघा, असे मोठे मोठे आंबे आहेत. एवढे काढलेत आता, अजून ह्याच्यापेक्षा डबल आहेत, डबलच्या पण डबल आहेत. हे बघा, कसे वाटले? हो.
असे सारे हे जे आहेत का, ही लाईन पूर्ण, ही लाईन आणि ही लाईन एक वेगळ्या आंब्याचे आहेत. ही एक लाईन वेगळ्या आंब्याची आहे, हे बघा ही. बाकी इथून हे पूर्ण सगळे हापूस आंबे आहेत, अजून बरेच आहेत. आणि हा एक जवळपास 4 आंब्याचे उगं थोडे थोडेसे आंबे काढलेत. ह्याच्यापेक्षा अजून बरेचसे आंबे आहेत, अर्ध्याच्या वर आंबे आहेत वरती झाडावर. तुम्हाला दाखवते, हे बघितलं अर्धा किलोपेक्षा पण जास्त याचं वजन आहे बघा. पाळ पण भेटला आहे बघा. तर हे सर्व आंबे गवतावर ठेवून देते आणि त्याच्यावरती मग गवत पसरून ठेवायचं, जेणेकरून आंबे व्यवस्थित छान असे पिकतात. अशा प्रकारे सर्व आंबे मी पिकायला ठेवलेत आणि त्याच्यावरती आता सर्व गवत ठेवून देणार आहे मी. लवकर पिकतात आणि छान एकदम सर्व एकसारखे पिकतात आंबे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.